मागच्या आठवड्यात मी कांदा लसूण मसाला तयार करून घेतला होता, त्याचंच प्रमाण तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला मसाला काय काय आणला तुम्हाला दाखवते. तर अर्धा किलो धने आणलेत, अर्धा किलो जिरे आणलेत आणि बाकीचा जो मसाला असतो तो दोन किलोला दोन तोळेप्रमाणे आणलेला आहे आणि लसूण पण मी अर्धा किलो घातलेला आहे. मसाल्यामध्ये मी अजून काय काय टाकलं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळणारच आहे, व्हिडिओ स्किप न करता बघा. आता सगळ्यात पहिल्यांदा मी इथं जे भाजायचे मसाले असतात ते भाजून घ्यायला लागलेले. काय काय मसाले तळायचे पण असतात, तर तळायचे मसाले बाजूला काढून ठेवलेत मी, जे भाजायचे ते भाजायला लागलेले आता. आणि फक्त याला गरम करून घ्यायचं असतं, जास्त भाजायचं नसते. खडा मसाला जास्त वेळ भाजला तर त्या मसाल्याचा सगळा वास निघून जातो आणि चटणीला चव चांगली लागत नाही. आता इकडे माझ्या निम्म्याच्या वर मसाले भाजून झाले होते आणि काय काय राहिले होते तोवर आमचं गोल्या उठलं आणि मला दमवायला लागलं होतं, त्यामुळे मी त्याला थोडा वेळ घेतलं आणि माझ्याजवळच त्याला बसवलं होतं. नंतर मी गोलूला शांत केल्यानंतर माझे सगळे मसाले भाजून आणि तळून झाले होते. सगळे मसाले भाजून आणि तळून झाल्यानंतर मी खोबरं तळायला घेतलं होतं आणि खोबरं आपल्याला तेलात तळायला लागतं, तर या पद्धतीने खोबरं तळून घ्यायचं आहे सगळं. दोन किलो चटणी करायसाठी मी खोबरं अर्धा किलो घेतलं होतं. आता माझे फक्त धने भाजून घ्यायचे राहिले होते आणि खोबरं तळून जे तेल राहिलं होतं त्या तेलामध्येच मी धने भाजून घेतले. चटणी करायसाठी मी पाच प्रकारच्या मिरच्या आणल्या होत्या. मीठ दोन किलो मी घातले चटणीला, तर कांदा अडीच किलो घातला आणि तेल सव्वा किलो मी चटणीसाठी वापरले. कांदा लसूण मसाला कसा बनवायचा हे मला माझ्या आईनं शिकवलंय. भाजलेला आणि तळलेला सगळा मसाला गार झाल्यावर मी पिशवीमध्ये भरून ठेवला. इथून पुढची प्रोसेस तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.